येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर ॲज युजल जे आपण सिरीज कंटिन्यू करतोय आता कोण बनेगा जेई, त्याचा आपला आजचं तिसरं सेशन मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. परत या ठिकाणी तुमचे जिओ टेक्निकल इंजिनिअरिंगचे न्यूमरिकल असेल, ओके, आणखी बाकी मिक्स सब्जेक्ट असेल, या सगळ्या सब्जेक्टचे I B P S ज्या पॉईंटवरती एम्फॅसाइज करतं, फोकस करतं, टार्गेट करतं, त्यानुसार प्रश्न काढतं, ओके, ते सगळे मोस्ट एक्सपेक्टेड एमसीक्यू आपण या ठिकाणी डिस्कस करतोय. कम्प्युटरजी आपल्यासोबत आहे. सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने आपण कम्प्युटरचं भरपूर स्वागत करूया. इंटरॅक्टिव्ह पोल सेशनमध्ये हे लेक्चर असणार. पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती येणार. ए बी सी डी जे योग्य उत्तर तुम्हाला या ठिकाणी वाटतं त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कोणीच कमेंट सेक्शनला आन्सर करणार नाही, सगळे विद्यार्थी पोल सेशनवरतीच रिप्लाय करणार आणि आपला आन्सर व्यक्त करणार, बरोबर आहे. तत्पूर्वी लाईक सेक्शन ऑलरेडी बनवून असलेला पाहिजे. आता हे नेहमी नेहमी मी तुम्हाला सांगणार नाही, ओके. तर लाईकचा कॉलम तुम्ही बनवून ठेवायचा. ज्या विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर सुरुवात करण्या अगोदर कोण बनेगा ज्युनियर इंजिनियरचा आपला तिसरा सेशन लक्षात घ्या. आपली online batch fast track revision batch for B M C उद्यापासून याची सुरुवात होते. पूर्ण तेराही सब्जेक्ट टेक्निकलचे या ठिकाणी कव्हर केले जाणार आहे. चौदाशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला ही बॅच मिळत आहे. उद्यापासून मी या बॅचवरती पहिलं सेशन कन्सेप्ट, पूर्ण थिअरी आणि मोस्ट प्रोबेबल एमसीक्यू ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्या कव्हर होणार. चौदाशे नव्याण्णव रुपयाची बॅच उद्यापासून सुरू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बॅच परचेस करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. तसंच the infinity अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसाठी, ओके, जे विद्यार्थी जुने विद्यार्थी आहे, नवीन विद्यार्थी आहे, ओके, या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हीच online batch fast track revision batch फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात मिळत आहे. ओके, तर जे विद्यार्थी बॅचचे आहेत त्यांच्यासाठी नऊशे नव्याण्णव रुपये आणि बाकी सगळे विद्यार्थ्यांसाठी चौदाशे नव्याण्णव रुपये. से चौदाशे नव्याण्णव सेम नंबरला तुम्ही कॉल करून बॅच ऍडमिशन घेऊ शकता, eight six eight six three four nine four nine four. चला कंप्युटरजी, आम्ही चाललो आमच्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पहिल्या क्वेश्चनचा पोल आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. चला काय म्हणतो पहिला प्रश्न, पेन एकदा सिलेक्ट करून घेतो. Yes, fine. First question, चला पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे. For a sandy soil the angle of internal friction is thirty degree. Angle of internal friction किती आहे तुमचा? फाय तुम्हाला दिलाय थर्टी डिग्री.
बरोबर आहे. त्याच्यानंतर if the major principal stress is fifty kilo newton per meter square, major principal स्ट्रेसची व्हॅल्यू फिफ्टी दिली आहे तुम्हाला, then the corresponding minor principal stress will be, तर मायनर प्रिन्सिपल स्ट्रेसची व्हॅल्यू काय? Option one sixteen point six six, option B twenty seven point two, option C twelve point two, option D twenty point eight. पटकन सगळ्यांनी पोलवरती अँसर करायचं आहे. चलो फास्ट. पोल आलेला आहे, पोल या ठिकाणी आलेला आहे. तर सर पोल आलेला नाही कम्प्युटरजी, हा आता आलेला आहे, पोल आलेला आहे. चला पोल आता दिसतंय तुम्हाला, पटकन पोलवरती आन्सर करा सगळ्यांनी. इको होत आहे का रे कम्प्युटर? थोडा साऊंड इको होत आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, एकदा चेक करून पटकन रेक्टिफाय करून घ्या होते. हा आता पोल आलेला आहे. दीक्षा, सौरभ, आता पोल आलेला आहे. तर इको होत आहे कम्प्युटरजी, थोडं एकदा चेक करा पटकन. <coughs> चलो ओके कम्प्युटर लगेच पोल एंड करा तेव्हा बघूया किती टक्के पोरांनी बरोबर आन्सर दिलाय. काय फॉर्म्युला असतो तुमच्याकडे? Minor principal stress that is sigma three will be equals to sigma one into one minus sine phi upon one plus sine phi, बरोबर आहे. हा आपला फॉर्म्युला असतो, बरोबर आहे. तुमच्या बीएमसीच्या एक्झाम मध्ये न्यूमरिकलचं वेटेज असतं, त्याच्यामुळे न्यूमरिकल तुम्हाला करावे लागणार. ओके, तर सिग्मा वन म्हणजे मेजर प्रिन्सिपल स्ट्रेस, व्हॅल्यू दिली आहे त्याची fifty, so fifty into one minus sine phi, फायची value किती दिली आहे thirty degree, sine thirty upon one plus sine thirty, बरोबर आहे. आणि साइन थर्टीची व्हॅल्यू किती असते रे? वन बाय टू. किती असतं sine thirty? One by two. One by two means point five. Put करा value, so that is fifty into okay so one minus point five means point five and one plus point five means one point five, बरोबर आहे. Sine thirty one by two म्हणजे point five, one minus point five point five, one plus point five one point five. तर हे किती राहिलं रे? Fifty into one by three. Fifty into one by three म्हणजे किती बे? फिफ्टी डिवायडेड बाय थ्री म्हणजे किती जवळपास sixteen point six seven. So option A will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा, बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. That is sixty eight percent, अडुसष्ट टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. हा आता क्लिअर आहे का या साऊंड? आता आवाज क्लिअर आहे का की अजूनही तुम्हाला इको येतोय? पटकन सगळ्यांनी पटापट सांगायचंय, याच्यामध्येच जास्त वेळ जातो आपला. हा आवाज येत नाही, तो आवाज येत नाही. साऊंड क्लिअर आहे का? इको होत आहे कम्प्युटर लगेच बघा थोडं, काय इको का बरं होतंय? ऑल क्लिअर, काही पुरं ऑल क्लिअर म्हणताय, काही इको म्हणताय. क्लिअर आहे, क्लिअर आहे.
आहे क्लिअर म्हणते, फाईन, क्लिअर आहे, चलो क्लिअर आहे म्हणते. ओके ठीक आहे. कम्प्युटर जी <coughs> आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The laying of sewer is done with, ज्यावेळेस तुम्ही सीवरच्या पाईपलाईन वगैरे ले करता तर ते कशासोबत तुम्ही ले करता म्हणते. ओके, कुठल्या इन्स्ट्रुमेंट सोबत किंवा कुठला पॅरामीटर तुम्हाला आधी बघावं लागतं, त्यानुसार सीवरला सीवरचे पाईपलाईन ले करावं लागतात. That is plane table, theodolite, magnetic compass की लेवल. पटकन सगळ्यांनी याचा आन्सर द्यायचा आहे, पटकन सगळ्यांनी आन्सर द्यायचा आहे. Laying of sewer is done with. आता लक्षात घ्या, पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनला आलाय. लेईंग ऑफ सीवर जर मी या ठिकाणी असतो तर मी असं म्हटलं असतं laying of sewer okay is it should not done with, okay किंवा is not done with. कोणत्या प्रोसेसमध्ये लेईंग ऑफ सीवरचं, कोणत्या इन्स्ट्रुमेंटचं कामच नाही आहे लेईंग ऑफ सीवरचं, हा एक प्रश्न या ठिकाणी येऊ शकतो. त्याचं परफेक्ट आन्सर आहे प्लेन टेबल. प्लेन टेबलचं लेईंग ऑफ सीवरमध्ये काहीच काम नाही. पण आता इथं थेडोलाइट पण वापरलं जाते, कंपास पण वापरला जातो, ओके, पण मॅग्नेटिक कंपास पण वापरला जातो आणि लेवल पण, डम्पी लेवल वापरला जातो त्या ठिकाणी, डम्पी लेवल सुद्धा वापरलं जात असते. मग आता सिक्वेन्स माहित पाहिजे. ओके, तर सगळ्यात पहिले आपण लेवलचा उपयोग करतो. कशाचा उपयोग करतो? लेवलचा. लेवल झाली की मग सीवरला ले करतो. लेईंग ऑफ सीवरसाठी लेवल पण यूज केलं जाते, थेडोलाइट वरून त्याचा अँगल वगैरे काढून त्याच्यानंतर त्याला पिच केलं जातं आणि त्याच्यानंतर कंपास सुद्धा वापरला जात असतो. ओके, पण सगळ्यात मोठं टास्क कोणाचं असते लेईंग ऑफ सीवर मध्ये? लेवल शिफ्ट करणे. ओके, आणि लेवल शिफ्ट करायचं काम करते dumpy level. So option D will be the correct answer. तसं तर थेडोलाइट पण वापरलं जातं, तसं तर थेडोलाइट सुद्धा वापरलं जात असते, बट सगळ्यात मोठं काम असते लेविंग लेईंग ऑफ सीवर मध्ये लेवलिंगचं. Okay, and that is dumpy level. Option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन डी हे योग्य उत्तर दिलेलं आहे. Yes, very good, sixty five percent, पासष्ट टक्के पोरांनी याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. Very good. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणतो? When the waste water is disposed into a running stream, ज्यावेळेस कुठल्याही प्रकारचं वेस्ट वॉटर एखाद्या रनिंग स्ट्रीम मध्ये, ओके, रिव्हरमध्ये वगैरे डिस्पोज केलं जातं, four zones are form, in which of the following zone will be the minimum level of dissolved oxygen be found. तुम्हाला माहिती आहे ना, झोन्स ऑफ रिव्हर ज्याला आपण म्हणतो, ज्या ठिकाणी हे आपली रिव्हर होती, बरोबर आहे, ज्या ठिकाणी तुम्ही सिवेज डिस्पोज करता, ओके, सिवेज डिस्पोज केल्यानंतर त्याच्यामध्ये काय असतात, मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात, बॅक्टेरिया असतो. मग तो मायक्रो मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्या रिव्हरच्या पाण्यामध्ये जो डिझॉल्व ऑक्सिजन होतो त्याला कंझ्युम करतात आणि बॅक्टेरियाला किल करतात.
त्याच्यामुळे डिज मायक्रो ऑर्गॅनिझम सतत काय करतात, रिव्हरच्या पाण्यातून डिझॉल्व ऑक्सिजन घेत राहतात, त्यामुळे रिव्हरच्या पाण्यातला डिझॉल्व ऑक्सिजन कमी कमी होत जातो. तर ज्या ठिकाणी आपण सिवेजला डिस्पोज करतो त्या ठिकाणी त्या ठिकाणचं डिझॉल्व ऑक्सिजन फोर पीपीएम नी कमी होते. किती? फोर पीपीएम नी कमी होते. त्याला आपण म्हणतो झोन ऑफ डिग्रेडेशन. ज्यावेळेस आपला डीओ पाण्यातला डीओ चार पीपीएम नी कमी होतो, डिग्रेडेशन. त्याच्यानंतर कंटिन्यू ती प्रोसेस सुरू होते आणि एकदम इच्छा या भागातला आहे ना डीओ झिरो पीपीएम वर असतो, झिरो पीपीएम वर चालला होतो. म्हणजे ज्या भागात रिव्हरच्या क्रॉस सेक्शनमध्ये ज्या भागात डिझॉल्व ऑक्सिजन नाहीच, ओके, म्हणजे किती खराब पाणी ते असेल त्याला म्हणते झोन ऑफ ऍक्टिव्ह डिकम्पोजिशन. त्याच्यानंतर असते मग झोन ऑफ रिकव्हरी. याच्यानंतर परत इथून चार पीपीएम ना आपला डिझॉल्व ऑक्सिजन वाढते आणि त्याच्यानंतर मग अजून डिझॉल्व ऑक्सिजन वाढते, त्याला आपण म्हणतो zone of clear water, zone of clear water. तर सगळ्यात असते zone of degradation, zone of active decomposition, zone of recovery आणि zone of clear water. Zone of degradation मध्ये चार पीपीएम नी डीओ कमी होणार, झोन ऑफ ऍक्टिव्ह डिकम्पोजिशन मध्ये झिरो पीपीएम पर्यंत आपला डीओ जाणार, झोन ऑफ रिकव्हरी मध्ये चार पीपीएम नी डिझॉल्व ऑक्सिजन वाढणार आणि झोन ऑफ क्लिअर वॉटर मध्ये डिझॉल्व ऑक्सिजन सॅच्युरेटेड लेवलला राहणार. कोणत्या लेवलला? सॅच्युरेटेड. मग तुम्हाला विचारलाय कोणत्या झोनमध्ये मिनिमम do असतो, तर मिनिमम do असतो zone of active decomposition. So that is option B will be the correct answer. कोणता आहे? Option B will be the correct answer. कॉम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Option B, zone of active decomposition. There will be no M C Q batch, there is only revision batch. कम्प्युटरची लगेच पोल एंड करण्यात यावा. ऍक्टिव्ह डिकम्पोजिशन जवळपास जवळपास छप्पन्न टक्के पोरांनी, किती? जवळपास छप्पन्न टक्के पोरांनी याचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. तो छप्पन टक्के पोरांनी, बरोबर आहे, चालतंय, व्हेरी गुड. चलो कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Minimum four P M required for survival, बरोबर. Consider the following. पहिला आहे इनिशियल कन्सोलिडेशन, सेकंड आहे प्रायमरी कन्सोलिडेशन, तिसरं आहे secondary consolidation, option D final consolidation. Consolidation म्हणजे काय? आपल्या सॉइलमध्ये प्रेझेंट असणारं पोर वॉटर, आपल्या सॉइलमध्ये प्रेझेंट असणारं पोर वॉटर, वॉइड्समध्ये जे पाणी असतं त्या पाण्याला आपण एक्सटर्नल फोर्स लावून काढण्याचा प्रयत्न करतो. That process is called as consolidation, बरोबर आहे. पोर वॉटरला रिमूव्ह करणे सॉइलमधून. तर या ठिकाणी चार कन्सोलिडेशन तुम्हाला दिलाय, इनिशियल, प्रायमरी, सेकंडरी आणि फायनल. तर यापैकी तुमच्या सॉइलमध्ये एक्झिस्ट करणाऱ्या कोणत्या तीन कन्सोलिडेशन तुमच्या सॉइलमध्ये एक्झिस्ट करते त्याचा सिक्वेन्स तुम्हाला सांगायचा आहे. A B D, A C D, B C D किंवा option D A B and C. पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे.
पटकन सगळ्यांनी पोलवरती अँसर द्यायचा आहे. ए बी सी डी. पटकन, कोणते तीन कन्सोलिडेशन तुमच्या सॉइलमध्ये सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत होत असतात? Very easy question. Okay, तर लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्या सॉइलमध्ये ज्यावेळेस आपल्या सॉइलमध्ये पाणी जाणं सुरू होते, वॉइड्समध्ये पाणी जाणं सुरू होत असते, त्यावेळेस जे कोणतं लोड आपण लावलं एक्सटर्नल लोड, तर त्यावेळेस त्या वॉइड्स मधलं पाणी बाहेर निघण्याचा प्रयत्न करते, निघाला नाही अजून, निघण्याचा प्रयत्न करते, त्याला म्हणते इनिशियल कन्सोलिडेशन. काय म्हणते त्याला? Initial consolidation. Load लागल्यानंतर मग हळूहळू काही प्रमाणात पाणी बाहेर येण्याचा प्रयत्न करते, कन्सोलिडेशन होण्याची सुरुवात होते, त्याला म्हणते प्रायमरी कन्सोलिडेशन. आणि कंटिन्यू ज्यावेळेस मॅक्सिमम प्रमाणात कन्सोलिडेशनची प्रोसेस होऊन जात असते, मॅक्सिमम प्रमाणात ज्यावेळेस एक्सेस पोर वॉटर बाहेर निघून जात असते, त्याला आपण म्हणते सेकंडरी कन्सोलिडेशन. पूर्णच्या पूर्ण पाणी आपण कन्सोलिडेशनद्वारे काढू शकत नाही. So there will be no final consolidation. Final consolidation कधीच या ठिकाणी होत नाही. इनिशियल, प्रायमरी आणि सेकंडरी अशीच या ठिकाणची कन्सोलिडेशनची प्रोसेस असते. So that is A B and C, म्हणजे option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं ऑप्शन डी हे योग्य उत्तर दिलेलं आहे. A B C, very good. सदोतीस टक्के पोरांनी, किती? सदोतीस टक्के, फक्त थर्टी सेवन पर्सेंट पोरांनी याचं परफेक्ट उत्तर दिलेलं आहे, थर्टी सेवन. Very good. चला कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Hydrophobic cement relates with the I S code of. Marathi शिकवा sir, please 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 Marathi शिकवा. अबे दलिंदरा, बीएमसी ले मराठी आहे तरी का बे? बीएमसी ले मराठी बी नाही आणि इंग्लिश बी नाही. तू जे शिकवणं सुरू आहे त्याच्यावर लक्ष दे, बरोबर आहे? हां चला, Hydrophobic cement relate with the I S code. Hydrophobic सिमेंटचा I S code कोणता? असं सिमेंट जे मोठ्या प्रमाणात पाण्या पाण्यापासून रेजिस्टन्स प्रोव्हाइड करतं. ओके, पाण्याचा कॉन्टॅक्टचा जास्त सिमेंटवरती फरक होऊ देत नाही. That is very give very too much resistance to the water. वॉटरपासून खूप दूर ठेवते सिमेंटला, ते आपलं हायड्रोफोबिक सिमेंट आहे. असं सिमेंटचा I S code कोणता आहे? त्याच्या सगळे पॅरामीटर, त्याचे सगळे कॅरेक्टरिस्टिक्स कुठल्या I S कोडमध्ये तुम्हाला सांगितले आहे? Eight zero four one, six nine zero nine, six four five two, eight zero four three. पटकन सगळ्यांनी, ओके, पटकन सगळ्यांनी पोलवरती अँसर करायचं आहे. तर तुम्हाला माहित आहे eight zero four one this I S code is use for rapid hardening cement. कोणत्या सिमेंटसाठी यूज करतो? Rapid hardening cement. त्याच्यानंतर six nine zero nine that is called as super sulphate cement. Super sulphate सिमेंटसाठी six nine zero nine असते आपला. Okay, six four five two high alumina cement. कोणत्या सिमेंटसाठी? हाय अल्युमिना सिमेंटसाठी सिक्स फोर फाईव्ह टू. उरलं कोणतं? Eight zero four three. This I S code is use for आपलं हायड्रोफोबिक सिमेंट.
That is eight zero four three. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी option D eight zero four three हे योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. फक्त एकतीस टक्के. किती? फक्त एकतीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. तर ओके, हा ये असेल. येस, सगळे I S code तर करावे लागतील, कारण की तुम्हाला बिल्डिंग मटेरियल ज्यावेळेस मी तुम्हाला प्लॅनिंग सांगितलं होतं तर बिल्डिंग बी एम सीच्या दोन हजार सोळाच्या एक्झाममध्ये, एकोणीसच्या एक्झाममध्ये मटेरियलचे भरपूर क्वेश्चन या ठिकाणी आलेले होते, त्याच्यामुळे सगळं तुम्हाला करावंच लागणार आहे. कम्प्युटरच्या आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. You are given a sample of soil containing a coarse grain, coarse grain soil तुम्हाला दिले. To determine its water content, what will you use for the purpose? जर तुम्हाला कोर्स ग्रेन सॉइल दिली आणि तुम्हाला सांगितलं की याचं वॉटर कंटेंट तुम्हाला काढायचे आहे, तर कुठल्या मेथडद्वारे तुम्ही त्याचं एक्झॅक्ट वॉटर कंटेंट काढू शकता कोर्स ग्रेन सॉइलचं? पटकन alcohol method, calcium carbide method, pycnometer की ओव्हन ड्राईंग मेथड? पटकन सगळ्यांनी सांगायचंय, एकदम थोडा लॉजिक लावा आणि पटकन उत्तर सांगायचं, पटकन पटकन सांगायचंय. तसं आपण जर म्हटलं तर best method to calculate to determine the water content आपण कोणती घेतो रे? आपण घेत असतो ओव्हन ड्राईंग मेथड. कोणती घेत असतो आपण? ओव्हन ड्राईंग मेथड, बरोबर आहे. पण ज्यावेळेस कोर्स ग्रेन सॉइल असते, आता जर कोर्स ग्रेन सॉइल आहे, कोर्स ग्रेन सॉइल मध्ये आपल्या सॉइलच्या पार्टिकलला एक पर्टिक्युलर साईज आहे, बरोबर आहे, त्याचं काहीतरी मास आहे, त्याचं काहीतरी मास म्हणजे त्याचं काहीतरी युनिट वेट आहे, त्याचं काहीतरी युनिट वेट आहे. आणि for the determination of unit weight, okay, for the determination ज्याचं युनिट वेट आहे त्याची काहीतरी स्पेसिफिक ग्रॅव्हिटी आहे आणि स्पेसिफिक ग्रॅव्हिटीसाठी we use pycnometer. तर अशाच वेळेस आपण वॉटर कंटेंट सुद्धा काढू पिक्नोमीटर मेथडने. कोणत्या मेथडनी? पिक्नोमीटर मेथडने आपण कोर्स ग्रेन सॉइलचा वॉटर कंटेंट एक्झॅक्ट कॅल्क्युलेट करू शकतो, कारण की त्याच्यामध्ये आपण स्पेसिफिक ग्रॅव्हिटी कॅल्क्यु आपण कन्सिडर करतो त्याची, काय करतो त्याची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, आणि स्पेसिफिक ग्रॅव्हिटी आपण कशाने काढतो? पिक्नोमीटरने काढतो. So option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन सी हे याचं योग्य उत्तर दिलेलं आहे, बेचाळीस टक्के. व्हेरी गुड, बेचाळीस टक्के पोरांनी ऑप्शन सी हे योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. पीएमसी एक्झाम केव्हा होणार? अजूनपर्यंत पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनद्वारे याची अजूनही काहीच अनाउन्समेंट किंवा काहीच त्याच्याबद्दलचं त्यांचं प्रसिद्ध पत्रक वगैरे नाही, कुठे काम अटकलं याच्या याच्याबद्दल अजूनही काहीच माहिती नाही याच्यात. ओके, सो त्याच्याबद्दलचं काहीच अपडेट या ठिकाणी आलेलं अजून नाही, पण तुम्ही अभ्यास करत राहायला पाहिजे. एक्झाम आली तर आपल्या आपण सिलेक्शन काढू शकलो पाहिजे. एक्झाम तो होणार कधी ना कधी, आपला अभ्यास तयार आहे काय आधी स्वतःला विचारा.
चलो कम्प्युटर आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. N M C exam Nagpur municipal corporation तर मार्चमध्ये तुमची होणार hundred percent. Which of the following list soil in increasing order of surface area? ज्या कोणत्या तुम्हाला सॉइल दिल्या आहे त्या तुम्हाला इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ सरफेस एरियामध्ये लावायचं आहे. कमीपासून तर जास्तपर्यंत सरफेस एरिया असला पाहिजे. मग दोन गोष्टी आपल्याला माहित आहे, जी सॉइल फाईन ग्रेन सॉइल आणि coarse grain soil. Fine grain सॉइलचे size of the particle कमी असते, ज्याचा साईज ऑफ the particle कमी असते त्याचा सरफेस एरिया जास्त असते. Coarse grain soil size of the particle जास्त, साईज ऑफ the particle जास्त तर सरफेस एरिया कमी. सरफेस एरिया कसं असते त्याचा कमी असते, बरोबर आहे. मग सांगा आता, आता आपल्याकडे कोण कोण दिलं आहे? Clay, silt, sand, colloidal, silt, sand, colloidal and clay, sand, silt, clay and colloidal, sand, silt, colloidal आणि क्ले. आता बघा इन्क्रीजिंग ऑर्डर म्हटलंय म्हणजे ज्याची सरफेस एरिया सगळ्यात कमी तो आधी. मग सरफेस एरिया सगळ्यात कमी कोणाचा असते? ज्याची साईज जास्त असते. कोणाची साईज जास्त आहे सगळ्यात जास्त याच्यातली? सँड. सगळ्यात पहिले कोण येणार? सँड. सँडचा सरफेस एरिया सगळ्यात कमी. त्याच्यानंतर त्याच्यानंतर येणार कोण? सिल्ट. सिल्ट. त्याच्यानंतर सिल्ट नंतर कोण? क्ले. आणि क्ले नंतर सगळ्यात कमी पार्टिकल साईज कोणाची असते? कोलायडल पार्टिकलची. कोणाची? कोलायडल पार्टिकलची सगळ्यात साईज कमी. मग ज्याची साईज कमी त्याचा सरफेस एरिया जास्त, त्याच्यानंतर याचा थोडा कमी, याचा थोडा कमी आणि याचा सगळ्यात कमी. So sand, silt, clay and colloidal will be the correct answer. Sand, silt, clay and colloidal, option C will be the correct answer. बरोबर आहे, ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा, बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Okay, don't explain sir before the poll end please. बरं ठीक आहे, फाईन. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा, बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन सी हे योग्य उत्तर दिलेलं आहे. Yes, sand, silt, clay and colloidal सदोतीस टक्के, सदोतीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट उत्तर केलेलं आहे. जवळपास पावणे चारशे पोरं या ठिकाणी लाईव्ह आहे आणि फक्त एकशे अडतीस लाईक्स आहे. असं जर असेल तर हे सगळे कार्यक्रम आजपासून रद्द करण्यात येतील, म्हणून तुम्ही सगळ्यांना लाईट सेक्शन बनवून ठेवायचा, नाही तर तुम्हाला चांगला असा कोणी कोणी न धुतल्याशिवाय राहणार नाही. आणि हे कोणी अशी लागते ना पाठीवर काही गड्डाच पडन चांगला जोरात मोठा जात, असं होऊ देऊ नका, म्हणून लाईक सेक्शन तुम्ही बनवून ठेवायचा आहे. कम्प्युटर आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Coefficient of consolidation for clay, normally clay मध्ये जे कोणतं कन्सोलिडेशनची प्रोसेस होणारी आहे ती कशी होते म्हणते. Option A decrease with the increase in the liquid limit, increases with the increase in the liquid limit, remains constant, की first increases and then decreases. Coefficient of consolidation for clay poll तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे. ओके, पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. कोणी तुटून जाईल तुमची, ठीक आहे, मग तू घेऊन घेईन, माही तुटली तर तूही कोणी घेऊन टाकेन, तसंही तुला कोणीचं काही काम तर आहे नाही, बरोबर आहे. तसंही तू काय अधिकारीच बनणार आहे तर तुला का काम आहे बे कोणीचं. हां चला पटकन पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर घ्यायचं आहे. लक्षात घ्या, क्ले मध्ये आपण म्हणतो क्ले हा सगळ्यात फायनर पार्टिकल आहे, बरोबर आहे. तर या क्ले मध्ये ना साईज ऑफ the voids फार छोटी आहे, साईज ऑफ the voids फार छोटी आहे. तर ज्या, ज्या सॉइल मध्ये साईज ऑफ the voids फार छोटी असतं त्यामध्ये वॉटर खूप जास्त रिटेन राहतं, जमा असतं पाणी. साईज खूप छोटी असल्या कारणाने त्याच्यामध्ये पाणी खूप जास्त वेळ जमा राहतं. ओके, वॉटर लॉगिंग असतं त्याच्यामध्ये, वॉटर रिटेन राहतं त्या सॉइलमध्ये. साईज ऑफ the particle जर मोठी वॉइड्स जर मोठा असला असता तर पाणी लवकर खाली गेलं असतं आणि ग्राउंड वॉटर टेबलला जाऊन भेटून गेलं असतं खाली. ओके, पण याची size of void size of the voids एवढा छोटा आहे की ते पाणी जातच नाही सॉइलमधून, ते पाणी जमा राहते सॉइलमध्ये, बरोबर आहे. मग ज्या सॉइलमध्ये पाणी खूप जास्त जमा राहते त्या सॉइलमधून तुम्ही पाणी खूप जास्त लवकर बाहेर काढू शकता का रे? ज्या सॉइलमध्ये वॉइड्सच खूप छोटा आहे आणि त्या वॉइड्समध्ये छोटंसं पाणी आहे तर तुम्ही एक्सटर्नल फोर्स लावून, एक्सटर्नल लोड लावून लवकरात लवकर पाणी काढू शकता का? नाही. त्याला आपण वॉटर लॉग सॉइल म्हणतो. वॉटर लॉग सॉइल मधून पाणी कन्सोलिडेट लवकर करता येत नाही. जेवढं त्याच्यात पाणी राहील तेवढं तुम्हाला एक्सटर्नल फोर्स जास्त लावावं लागते, तेव्हा ते पाणी बाहेर निघते. याचा अर्थ काय, अशा प्रकारच्या सॉइलमध्ये जेवढी त्याची लिक्विड लिमिट जास्त, जेवढं त्यात पाणी जमा जास्त, तर तुम्ही लवकरात लवकर ते पाणी एक्स्ट्रॅक्ट करू शकणार नाही, कन्सोलिडेशन करू शकणार नाही. That means coefficient of consolidation decreases with the increase in liquid limit for clay soil. So option A will be the correct answer. Coefficient of consolidation decreases with the increase in liquid limit. Clay मध्ये जेवढं जेवढं पाण्याचं प्रमाण वाढन, लिक्विड लिमिट वाढन, तर ते पाणी त्याच्या वॉइड्स मध्ये खूप जास्त जमा राहील, कारण की size of the party voids खूप छोटा आहे, तर ते पाणी एंट्रॅप आहे, आतमध्ये चांगला फोर्स लावून कॉम्प्रेस कॉम्प्रेशन करून बसलेलं आहे, तर त्याला इझिली बाहेर काढता येणार नाही. Option A will be the correct answer. कम्प्युटरची लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Option A increases decreases with the increase in liquid limit twenty nine, only twenty nine percent पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Very good. कम्प्युटरच्या आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Match the following and that is list one मध्ये तुम्हाला दिलाय पिगमेंट, ड्रायर, थिनर, एक्सटेंडर, आणि लिस्ट टू मध्ये तुम्हाला त्याचे एक्झाम्पल दिलेलं आहे turpentine, iron oxide, zinc sulphate, aluminium sulphate. <coughs> चला पिगमेंट काय लागेल कोणाला? पिगमेंटला कोणतं असतं? पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनला आलेला आहे, पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनला आलेला आहे. तर पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करा आणि लाईक सेक्शन बनवून ठेवा, मी बंद करून टाकीन पोट्यावा. पटकन वाढला पाहिजे लाईक सेक्शन, पटकन. हा पिगमेंट कोणतं असतं रे? पिगमेंट पिगमेंट आपल्याकडे असतं आयरन ऑक्साईड. कोणतं असतं? आयरन ऑक्साईड असतं. तर याला लागलं बी. आयरन ऑक्साईड तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ड्रायर कोणतं असतं रे? ड्रायर आपण dryer we use as an कोणतं? झिंक सल्फेट ड्रायर, जे आपल्या पेंटला लवकरात लवकर ड्राय करते. वॉलवरती अप्लाय केल्यानंतर ते जर ओलच राहिलं, वेट राहिलं, ओके, तर तो पेंट ग्लिच होऊ शकतो. पेंटमध्ये काय ग्लिच होऊ शकतात, त्याच्यामुळे आपण ड्रायर टाकतो, झिंक सल्फेट. ओके, थिनर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे टर्पेंटाईन, आणि एक्सटेंडर असतं अल्युमिनियम सल्फेट. कोणतं राहिलं मग? D, B A C D, B A C D आहे का असं कोणता? Sorry B A C D नाही, B C A D, sorry इथेच लिहिलेलं आहे B C A D, B C A D पहिलाच ऑप्शन आहे. Option A will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. तर option A B C A D अडुसष्ट टक्के, अडुसष्ट टक्के पोरांनी. येस कम्प्युटर तुम्ही लगेच पोल बंद करत चला वाटल्यास. ओके, अडुसष्ट टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. चलो कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. एक सिम्बॉल तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, काय रिप्रेझेंट करतोय सिम्बॉल? सगळ्यांनी पटापट आन्सर करायचंय. The symbol represents bridge carrying road and railway at the same level, bridge carrying road below the railway, a level crossing की bridge carrying railway below the road. Okay, याची सरळ सोपी हिंट अशी तुम्हाला सांगितली होती मागे, ओके, की ज्यावेळेस तुम्हाला खालचा बघा मधातला क्रॉस सेक्शन पूर्ण ब्लँक आहे, मधातला क्रॉस सेक्शन पूर्ण ब्लँक आहे, खाली हे जे तुम्हाला दिसतंय, ओके, हे तुमचा रेल सेक्शन आहे. हा कोणता सेक्शन आहे तुमचा? हा तुमचा पूर्ण रेल सेक्शन तुम्हाला दिसून येतोय, बरोबर आहे. मग रेल म्हणजे रेल्वे, रेल्वे बघा इथं दिसली इथं दिसली पण मधात दिसले नाही, म्हणजे वरून काय गेलं असेल, आपण काय पाहतोय, टॉप व्ह्यू पाहतोय, तर टॉप व्ह्यू वरून मधातला रेल सेक्शन गायब आहे, म्हणजे रेल खाली आहे आणि हा जो ब्रिज वरचा रस्ता आहे हा वरती आहे, बरोबर आहे. So that is bridge carrying railway below the road, रोडच्या खाली रेल्वे आहे. Okay, option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं option D bridge carrying railway below the road हे योग्य उत्तर दिलेलं आहे. जवळपास पन्नास टक्के, किती? जवळपास पन्नास टक्के पोरांनी याचं परफेक्ट उत्तर दिलेलं आहे. Bridge carrying railway below the road, railway इंजिनिअरिंगचा हा तुमचा प्रश्न होता. चलो लक्षात घ्या, ऑनलाईन बॅच बीएमसी ची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच उद्यापासून सुरू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचच्या तेराही सब्जेक्ट याच्यामध्ये कंप्लीट केले जाणार तुमचे टेक्निकलचे. ज्या विद्यार्थ्यांना बॅचसाठी ऍडमिशन घ्यायची आहे, फीज नऊशे नव्याण्णव रुपये, किती? Nine hundred and ninety nine. त्या विद्यार्थ्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही लगेच बॅच ऍडमिशन करू शकता. उद्यापासून या बॅचला सुरुवात होते आहे. तसंच आपल्या अमरावतीची सुपर सिक्स्टी ऑफलाईन बॅच ऑलरेडी वीस जानेवारीपासून या ठिकाणी सुरू झालेली आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना अमरावती बॅच ऑफलाईन करायची आहे, एडीआर बॅच असणार आहे, ज्यामध्ये W R D, N M C, W C D, town planning exam या सगळ्या एक्झाम यामध्ये कव्हर केल्या जाणार. ज्या विद्यार्थ्यांना सुपर सिक्स्टी बॅच अमरावतीची ऑफलाईन जॉईन करायची त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता किंवा हे तीन नंबर आपले आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवर तुम्ही कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, उद्यापासून मी तुमच्या विद्यार्थ्यांसाठी एक सेशन सुरू करतोय परत, that is all about history of Mumbai and geography of Mumbai. Okay, मुंबईचा इतिहास, मुंबईचं भूगोल, मुंबईच्या मोन्युमेंट्सबद्दल माहिती, महाराष्ट्रातल्या मोन्युमेंट्सबद्दल माहिती, हे तुमच्या बी एम सी एक्झामच्या जी एस जी केच्या सेशनमध्ये खूप इम्पॉर्टंट तुम्हाला ठरणार आहे. तर उद्यापासून आपण त्याचे सुद्धा यूट्यूब सेशन सुरू करतो आहे. ओके, लाईक सेक्शन सगळ्यांनी बनवून ठेवायचा, सबस्क्राईब केलं नसेल सगळ्यांनी लगेच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.